नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे साडेतीन वाजलेत आणि आम्ही निघालो आहे मुंबईला. आई चाललो.
हो. हां.
हां, ताई पण पालखीला म्हणजे मला वाटतं किती तीन चार वर्षांनी आले असतील ना,
दहा वर्षांनी आले.
दहा वर्षांनी ना.
दहा वर्षांनी आले.
<laughs> पालखीला म्हणजे कधी येणं झालंच नाही, कारण बारक्यांच्या एक्झाम असतात दोघींच्या पण. तर यावेळेस एक्झाम वगैरे एकीची होती, शेवटचा पेपर, पण ठीक आहे, ताई बोलली की वेळ मिळाला तरी येऊन जाते. तर आता होळी झाली, माड वगैरे सगळं झालं, शिंपणा झालं, देव आपल्या घरी आले, सगळं काय झालं आहे. तर आता निघालो आहे परत मुंबईला.
मुंबई.
सकाळची आपली आहे ना रत्नागिरी दिवा पॅसेंजर आहे, ती गाडी पकडून मुंबईला जायचं आहे. पनवेलवरून बघू कसं कसं जायचं आहे. सध्या तरी इथून Sangameshwar गाठायचं. आज मला वाटतं गावातले बरेच जण आहेत, म्हणजे साधारण वीस पंचवीस जण आहेत मुंबईला जाणारी.
हा हो.
तर चला मंडळी निघूया.
बाय.
कृष्णादा पण आला काय? <laughs>
Good morning.
Good morning. कृष्णादा पण आलाय. तर रिक्षानेच आपल्याला थेट लवकर, तर तीन वाजताच.
लवकरच उठलात. हो, thank you.
हो. Konkan कन्या, कोकण कन्या गाडी आलेली आहे पाच वाजता बरोबर. आज वेळेत आहे गाडी. कोकण कन्या म्हणा, तुतारी म्हणा, नेत्रावती म्हणा, त्याच्यानंतर मांडवी आहे, या सगळ्या गाड्या आहेत ना इथे Sangameshwar लाच निम्म्या खाली होतात, म्हणजे खेड, चिपळूण आणि बाकी Sangameshwar. आता लोक पटापट उतरतील. आणि इथे ॲक्च्युली एक एस टी लागते सकाळी देवरुखला जायला, डायरेक्ट Sangameshwar देवरुख. तर ते एस टीसाठी मग लाईन लावायला सगळे आता पळत जातील बघा. Sangameshwar रोड रेल्वे स्टेशन. तर सकाळचे आत्ता माहिती आहे का पाच वाजलेत, अजून एवढी गर्दी नाही आहे, पण एक साडेपाच पावणे सहा झाले ना की भरपूर गर्दी होईल. इकडे मी आणि आता बबलू आहे आणि बाबू आहे. तर इकडे आता साधारण सात आठ जण आलो आहे लवकर, आणि बाकीचा पब्लिक अजून येतोय. आमच्या गावातूनच मला वाटतं पस्तीस चाळीस लोकं आहेत या रत्नागिरी दिवा पॅसेंजरला, म्हणजे आमच्या गावातूनच गर्दी होणार आहे असं दिसतंय. बघूया सगळे जे आले की बघू एका डब्यामध्ये जाऊ सगळेजण. ॲक्च्युली या गा गाडीला आहे ना सर्व जनरल डबेच असतात. Sangameshwar साठी पण एक आहे, खेडसाठी एक आहे, चिपळूणसाठी एक आहे, असं आहेत डबे. तर सगळेच अनरिझर्व डबे आहेत, त्यामुळे एवढं काय चढायला प्रॉब्लेम नसतो. चल सिद्धू, येतो आम्ही लवकर. काय मी माहीत कशाला लगेच येतो हनुमान जयंतीला, रविवारी येतो.
लवकर आहे मे महिन्यात आंबा फणस खायला. आणि आज रविवारी येणार आहो ना.
<laughs> सगळा पब्लिक आलाय बघा आता.
नमन ठेवला हो काय?
बाय बाय. नमन आहे हो, हे बघा इकडे
हा, नमन पहिलं ठेवा.
आले सगळेजण निघाले, बाकीचे अजून आहेत ते तिकीट काढतायत.
See you, happy journey.
चला हरिओम, येतो आम्ही सर्वजण निवांत लवकरच. काय गाव सांभाळा तोपर्यंत.
Okay.
आज तुला काय विचारतो माहिती आहे, तुम्ही Kokankar Avinash ओळखता का?
हा हा
म्हणलं आपला भाऊ आहे तो. कोण कोण?
हा
हा, आपला भाऊ आहे तो, आपल्याला ओळखणार तो, कारण व्हिडिओ जास्त बघतो ना, गावच्या व्हिडिओ जास्त खूप आहे.
होय ना. चला, गर्दी झाली बऱ्यापैकी, पण तेरावा डबा Sangameshwar आहे तर त्यालाच थांबू. रात्री दादरवरून बारा पाचला निघणारी ही तुतारी एक्सप्रेस सकाळी सहा वाजता Sangameshwar ला पोहोचलेली आहे. Dadar Sawantwadi Tutari express one one double zero three. Actually दोन नंबरला लागले, म्हणजे आपली जी रत्नागिरी दिवा पॅसेंजर आहे ती कदाचित वेळेवरती आहे, तर ती एक नंबरला येईल. हा सगळा पब्लिक आहे तो निवळीतलाच आहे, असटवाडी. हा हे हे बघा सगळेजण इकडे आहे ना, एक डब्बा पॅक करून टाकायचा आहे आणि गाडी आले खाली, पूर्ण खाली.
पुढच्यांची मजा झाली.
आता चल चला राईटला, चाल राईटला, हे राईटला घे, चला चला चला. आहे भरपूर जागा, चालू आहे चालू आहे. आहे का नाही रे? आहे ना, बस बस जा राईटला बस, कुठे पण आपलंच आहे, बस बसून घे या. चला मंडळी, आज वेळेमध्ये गाडी आले, सहा वाजून बारा मिनिटांनी टायमिंग आहे Sangameshwar चा. चल चला प्रवासाला सुरुवात झाली आहे. गणपती बाप्पा मोरया.
इकडून डब्याला सुरुवात झाली. हाय करा, हाय करा फक्त. अजून कुठे आहेत? इकडे पण आहेत. अजून इकडे पण पब्लिक आहे. हाय करा, हाय. इकडे विंडो सीट पकडले. निवळी, निवळी, पूर्ण निवळी, निवळीचा डब्बा आहे. हाय करा, हाय. अजून कुठे राहिले? अरे आपण आहे इकडे, इकडे पण विंडो सीट. आणि अजाने कुठे? कुठे आहेत? पुढे आहेत. इकडे पण सीटा पकडल्यात. कुठे आहेत?
दोघं जण आपले आहेत मेंबर मेंबर आहेत.
होय, इकडे पण विंडो सीट.
ह्यानं पकडला.
अरे भाई कसं आहेस? बरं आहे ना? आता कशाला आले तुम्ही?
असं फिरत आलेलो, गाडी घेऊन आलो.
होय काय? मग संध्याकाळी निघायचं? हा, आमचे काल देव गेले ना देवळात. हो, शिंपणा उशिरा होता. आलो. भेटली काय सीट व्यवस्थित? एक नंबर ना विंडो सीट, कडक. अरे आतापासून चालू, पप्पाला लुटणार वाटतं आज. अरे विंडो सीट
मस्त पैकी विंडो सीट भेटले.
कडक कडक. पाठचा डबा तर आपलाच आहे पूर्ण. होय,
मोठी भेटली बघ की.
चांगला आहे, बरं आहे. म्हणजे ॲक्च्युली गाडीलाच गर्दी कमी आहे, त्यामुळं बसायला चांगलं भेटलंय. चला बसू बसूया मग आता कुठेतरी, सगळ्या जागा आपल्याच आहेत.
काय माहिती इथे नाही.
नमस्कार.
गरम मिलेगा भाई, बड़ा गरम ले ना बोले वाला गरम ले.
ओके.
खा लवकर, चणे खायचंय. खा लवकर वडापाव.
पटापट का, पटापट का.
त्याला नकोय वाटतं, उगाच आधी घेतला.
जर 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 हात भाजला.
गरम आहे चणे.
मग जर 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 हात हात भाजला, जर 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 हात भाजला.
त्याला वडा वडापाव आधी संपव, वडापाव संपव.
एक तुला किती पाहिजे? एक पैसे नको तू. हो जरा
ह्यांना ह्यांना त्याचा.
तुला भजी नाही देते.
मी भजी द्या सोबत, मिरची काय देत आहे?
भजी संपली.
तिकीट चेक करायला आले, त्यामुळे या गाडीला जर जाताय ना तर तिकीट आठवणीने काढा दिवा पॅसेंजरला. कुठे चालला रे? दिव्यालाच? लालबाग. हे लालबागवाले आहेत, दिवावाले इकडे आहेत. हां, आठ वाजून वीस मिनटं झालेत. आपण आलो आता खेडला. हाय हाय, गर्दी आहे खेडला, गर्दी आहे बऱ्यापैकी.
तुझ्यासाठी पगार झालाय.
किती? दोन ना?
काय ते तुला काय काय झालंय?
खेडवरून गाडी आता निघाले, साडेआठ वाजलेत. ॲक्च्युली अंजनीला थोडी क्रॉसिंगसाठी गाडी थांबलेली बराच वेळ. वंदे भारत मडगावला निघाले.
घरगुती आहे, चहा पिऊन बघा इकडे आल्याचा चहा अद्रकवाली आहे, चहा स्पेशल आहे.
मी आलो विदाउट ओरिजिनल आहे.
गरम गरम चहा प्यायलाच आहे.
पैसे आहेत का तुझ्याकडे? माझ्याकडे नाही त्याच्यासाठी.
हे कांदा भजी.
कसं झालं आपल्या दिवशी दोन दोन दिवस मी निरीक्षण केलं.
आंबा भेल आहे, भेल आहे, भेल आहे, भेल आहे.
अरे मित्रा, कसं आहे?
अरे डांबरेट आहे, लय लय डांबरेट आहे तो.
हो बरं आहे ना?
कसं आहे?
मस्त मस्त.
साठ रुपये मजेत.
कसं चाललंय? व्यवस्थित?
कैरी पाहिजे.
Thank you.
Video तुझे मी आवडीने बघतो.
हो माहिती आहे ना, भेटतो ना आपण.
मस्त व्हिडिओ असतात. कैरी.
Thank you.
चल येऊ मग.
हो हो चला.
आंबावडी वीसला आहे. गोड आंबट खोबरावडी दहाला एक, दहाला एक.
काय तुला काय पाहिजे?
बस दोन शेंगदाणे शेंगदाणे पहिला बाटली दिली जा आणि तिकडे.
घेतले घेतले बडीशोप. ए बडीशोप घेतले घेतले ते बघ
एकच एकशे दहा झाले. दहा रुपये सुट्टे नाहीत.
बडीशोप.
अरे बहिरा दिले बाटली एक तिकडे.
तू काय पाहिजे ते उचल.
झाले ना.
का? अरे वा मस्त.
जा बैला दाखव.
या बाय
एकशे वीस झाले, एकशे वीस, एकशे तीस झाले ताई,
पैसे माझ्याकडे जमा कर.
बाईला दाखवून ये जा.
शंभर.
बघा नंतर बोला मला.
हो, तो बाबा सकाळपासून नाश्ताच करत नाही आहे.
काय त्याला पाळण्यात दूध पाजायचं
आता तसंच काहीतरी करायला लागेल. तर तुमची भेल तरी खाल्ला तर खाल्ला.
नाही, भरवायला लागेल आता भरवणार कोण?
होय,
मी नाही भरवणार.
पप्पा नाही म्हणतात तिथे, भाऊ पण नाही भरवणार. आता तुम्ही बघा.
नाही, दादाला बोलायला लागेल. दादा पण आहे इथे जवळ.
कुठे गेला हा? काय इकडे उभाच आहे.
दादा त्यासाठी सागडा तोच आहे का तो सागडा. दादाने काहीतरी बोलला असेल म्हणून राग आला. ए बाळा, तू खाणार?
हा खाणार आहे. वर जाऊ दे, वर जाऊ दे.
हे घ्या, हे खाऊन बघा एक घास.
ए खाऊन बघा रे. ए दाखव.
खाऊन बघा.
मीडियम मीडियम करा बाईसाठी, मीडियम करा.
बाईसाठी करतो
मीडियम. कशी बे?
वीस रुपये.
वीस रुपये. मस्त आहे.
काय काय बरं कशी आहे असं हे काय?
पक्का ना? नऊ वाजून पन्नास मिनिटं झाली. वीर आलं वीर.
काय हो पाच किलो कमी नाही, पाच किलो संपली.
मिरच्या मिरच्या नको. हा
बारीक बोल पण ती संपली.
हा गवार कशी?
दहा रुपये.
सगळं दहा रुपये ना?
हा सगळं दहा रुपये.
दहा रुपये. कारली बघा.
बारीक बोला पण संपली हो. कारली नाही भेटत, कारली नाही.
हो,
मोठी कारली सत्तर साठ रुपये किलो.
हे एकावर एक फ्री आहे का?
हा ना
एकावर एक फ्री आहे काय?
ही गोड मिरची आहे ना फ्राय करायला?
ही कराय करायची.
कशी आहे तो? केळी कशा आहेत?
पन्नासची डझन.
पन्नासची डझन. डझन मग खाशील तू?
मग थोडी अर्धी का तयार घ्या, अर्धी का तोड घ्या.
घ्या काकडी घ्या, गावठी घ्या.
ते तीसला दोन नाही देत ना?
काकडी एकदम कवली आहे ना ताजी.
दहा रुपये पिशवी घ्या.
वीस वाली, तीस वाली.
जे मानगावचे काय तुम्ही कुठचे?
आम्ही मानगावचे ना, आम्ही कासूचे, काकड्या मानगावचे.
होय काय?
दयवलीच्या, दयवली.
दहिवली. चला,
घ्या काकडी घ्या, घ्या काकडी घ्या इकडे.
दहा वाजून चाळीस मिनटं झालेत. आपण आलो आहे कोलाडला. कोलाड मानगावी स्टेशन अशी थोडी ना वरती आहेत. टेक्निक आहे कापायची. हा हा शाबास.
हा, पाव काढ, पाव काढ.
पाहू नको, पटापट सात आठ सेल्टी मार. हा बस. हा शाबास. घरातून पपई घेऊन आलोय आणि त्या दादांकडून सुरी घेतली, भेलवाल्यांकडून.
घ्या.
अर्धा अर्धा अर्धा
हां,
आज जागा नाही.
धन्यवाद हा सुरी दिल्याबद्दल. मंडळ आभारी आहे. खरंच तुझ्याकडेच सोडलं ते डिपार्टमेंट, तुलाच बघायचं आता काय ते. हां, शंभर रुपये ना आपल्या आपल्या माणसांसाठी किती? दहा रुपये.
आपल्या माणसासाठी फक्त दहा रुपये.
दहा रुपये
नाही, बाकीचे तो भरणार आहेस, बाकीचे पण तू भरणार आहेस.
दहा रुपये आहे आता सगळं. सकाळचे अकरा वाजलेत आणि आपण आता रोहाला पोचलो आहे.
मध्ये पिया
हां
कैर गले.
होय ना,
ओरिजिनल आहे.
उन्हात ठेवायला लागेल.
बाबा ते झालं पाहिजे, दोन मिनिटात होते पाच.
असू ते कोकम सरबत प्यायला या. आहे भारी आहे, टेस्टी आहे.
काय झालं?
मध्ये पूर्ण फोडायला लागेल, आतमध्ये बर्फ झाला आहे. आम्ही घेत होतो अशी मजा, पण अशी मजा येणार नाही. हा, दुपारचे पावणे एक वाजलेत, पनवेल आलंय. पनवेलला सर्वजण उतरणार आहेत. पुढे बघायला लागेल. मेगा ब्लॉक असल्यावर हे पण म्हणतात की माहिती नाही पुढे ट्रेन असेल की नाही. पनवेलवाले ना तुम्ही?
हो बरं, मी तुमच्यावर आहे ना.
होय काय? <laughs> बघूया कसं होत आहे, कारण मेगा ब्लॉक असेल तर अटकून जाऊ, पण नाहीतर मग बघूया कसं. चार वाजेपर्यंत आहे.
तर तुम्हाला डहाणू मिळेल.
डहाणू आहे अडीचची, ती पकडू नाही तर मग.
हा मग ते बरं पडेल.
ट्रेन खाली होते वाटतं आता सगळी. आमच्या निवळी गावचा एकच माणूस आहे दिव्याला चाललाय. भावा सावकाश जा. हा हा फोन बिन कर.
हा हा. अरे पण गेला तर पत्र पाठव.
हा पत्र बित्र पाठव पोचलास की.
मध्ये रडू नको बस.
आमच्या अगोदर पोचशील.
कमेंट्स करतो.
चालेल, कमेंट वगैरे कर पोचलास की.
नाही आठवणीने ए मला पत्ता माहिती आहे का?
चला दिवा जातोयस? चालेल चल,
हा पत्ता नाही माहिती.
चालेल ठीक आहे.
हा, मग पत्र कसं पाठवणार तू?
पाठवतो ते रविराजच्या फोनवर.
हां बाय बाय, चला जावा बोरिवलीवाले. Bye bye.
Bye bye.
हो वहिनी bye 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 bye. बोरिवलीवाले जात आहेत दिव्यावरून आणि सगळे. चला निघूया ना, बाय बाय. हो आम्ही पुन्हा येऊ.
गाडी कुठे ती?
चौकात जा, लवकर फोन करा, कोण पोचतो लवकर बघूया. पनवेलला गाडी खाली झाली, निम्मी गाडी झाली खाली इकडे.
चल बाय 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 बाय. चला, दुपारचे पावणे दोन वाजलेत आणि गाडी लागले. पनवेल वसई मेमो आहे, रेग्युलर असते नाही?
हा रेग्युलर अडीच
रेग्युलर. तर दोन पस्तीसला सुटेल.
दोन पस्तीस
जागा पकडलेली आहे, इकडे विंडो सीट पकडले आहेत, तिकडे पण पब्लिक बसलं आहे आणि खाली आहे ट्रेन, एवढा काय इश्यू नाही. दोन पस्तीसला सुटेल. त्याच्यानंतर मग साधारण चार पाच की चार दहाला असं काहीतरी वसईला जाते.
चार दहाचा टायमिंग आहे.
चार दहा ना, बघूया. तिथून परत चेंज करायची नालासोपारा. स्ट्रगल आहे मुंबईला येणं. ही बाहेर बघता ही आहे उल्हास नदी. त्या उल्हास नदीचा ब्रिज आपण क्रॉस करतोय. हो, मेमूतून उतरलोय तर आता नालासोपाराला जाऊया. चला, गर्दी गर्दी गर्दी, भरपूर गर्दी आहे. चढ तू सुर रोहित, तू पुढे होशील तर आम्ही येणार. हा इथं चल, हा आपला डब्बा आहे बघ, हा आपला डब्बा आहे. चल चला वहिनी, पटापट चला, आपल्या माणसांचा डबा. चला बाय बाय, जावा सावकाश विरारला. चल बाय. तो कुठे आला बारक्या?
कसला
बाय बाय. आतमध्ये या. खाली होईल गाडी आता, निवांत जावा.
आता कधी भेटणार?
तर भेटू, येन घरी काहीतरी.
तुम्ही कुठे येताय आमच्याकडे?
येणार येणार लवकरच हो.
केव्हा या या.
आता बघा पुढचा आठवडा गावी आहे परत, नंतर येन.
हा आता नको, नंतर या. बारकीला घेऊनच या.
हां चालेल,
जीवदानीला जायलाच या.
बाय.
हा मग जाऊया सगळं जीवदानीला आपण.
चालेल, जीवदानी जाऊया मग, प्लॅन करूया.
हा जीवदानी, हा प्लॅन करा मग.
ठीक आहे, जीवदानीचा प्लॅन करूया
हा रोहितला सुट्टी आली शनिवार रविवार.
शनिवार रविवार ना.
हा
मग शनिवारचा करू, रविवारचा नको, गर्दी असते.
हा रविवारची गर्दी असते, मग शनिवारी करतो.
शनिवारचा करूया.
जाऊया एक दिवशी.
बरं बरं, चलो बाय.
बाय.
चला फायनली नालासोपाराला उतरलो. हाय. तर मंडळी मगाशी पाच वाजता घरी आलो आणि त्याच्यानंतर अवनीशी भरपूर खेळणं झालं ना अवनी. <laughs> तर ॲक्च्युली कसं आहे, गावी जातो ना, बाहेर जातो मी, तर अवनी वाट बघत असते. ऑफिसला गेलो की संध्याकाळी पण वाट बघत असते आणि मग दिवसभरचं जे काय खेळणं बाकी असतं ते मग खेळणं चालू होतं ना अवनी. <laughs> लाजते. तर थोडा प्रवास ॲक्टिव्ह होता म्हणजे आजचा. पनवेलला आलो, पनवेलवरून मग आपण मेमू पकडून आलो वसईला, वसईवरून परत नालासोपारा. पप्पा आहे ना, मग रिक्षा पकडून घरी. तर असा पूर्ण प्रवास झाला, पण छान झाला. कारण सकाळी जी ट्रेन पकडली आपण ना, रत्नागिरी दिवा पॅसेंजर, ती खाली होती आणि गावातील चाळीस एक लोकं तरी होते. तर आम्ही Sangameshwar डब्बाच पकडलेला आणि त्या डब्यातूनच सर्वजण आलो. तर चला म्हणजे अवनीची मस्ती काय संपणार नाही. तर आतापुरतं इथे थांबूया. भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. गावाला आता परत हनुमान जयंतीला जायचं आहे, फेऱ्या होत राहणार आता, परत मेमध्ये पण जायचं आहे. बघूया कसं कसं होतं आहे. आतापुरतं तरी इथे थांबूया. भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय. आणि बाय बाय कर, बाय बाय. <laughs>